स्वाती शिंदे आपण पाहत आहात ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर लहुजी शक्ती महाराष्ट्र राज्य या संघटनांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना दिला जाहीर पाठिंबा लोकशाही संविधान रक्षणार्थ लोकसभेच्या निवडणुकीत सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर महाराष्ट्र राज्य या संघटनांच्या वतीने सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला सदर पाठिंब्याचे पत्र देशाचे नेते माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्याकडे माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे अध्यक्ष सुहास शिंदे यांनी सुपूर्द केले यावेळी माजी राज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे माजी महापौर संजय हेनगड्डी अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेनेचे प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे रोहित खिलारे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेना महिला शहराध्यक्ष संगीता कांबळे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष विक्रांत हाटकर शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे क्रांतीवीर लहूजी शक्ती कलाकार सेना जिल्हाध्यक्ष आतीश पाटोळे लहू पाटोळे दक्षिण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हरिबा कांबळे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेना अक्कलकोट तालुकाध्यक्ष संतोष खवळे मंगळवेढा तालुका अध्यक्ष सोमनाथ तोरणे जिल्हा सचिव सीताराम मासाळे रवी गायकवाड उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड विश्वेश्वर गायकवाड महेश तेजबिंदे अक्कलकोट नगरपालिका नगरसेवक विकास मोरे नागेश हाटकर गणेश मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती सर्वांचे आपण समस्त सभा लोकसभा मतदारसंघामध्ये पाचल समाजाचा आपण पाठिंबा जाहीर केला होता आज देखील आपण सन्माननीयम शिंदेसाहेबांनी पाचन समाजासाठी अनेक प्रश्न साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे होते अर्थ खाते त्यांच्याकडे होते तर लोकशाही अनुभवासाठी विकास महामंडळासाठी पहिला जो डी प्रतिभा सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळेस त्यामुळेच आज खऱ्या आठवणे विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या दुसरी विशेष बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मातक समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने साहेबांनी गुरु हा समाजासाठी क्रांतीभीर लोक असतात मातक समाज अभ्यास आयोगाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगती म्हणून यासाठी साहेबांनी केली त्याच पद्धतीने ताई वेळोवेळी गेली पंधरा वर्ष ताई विधानसभेमध्ये मातक समाजाच्या प्रमाणांशी सातत्याने मागच्या वेळेस साहेब आम्ही राज्यभरामध्ये सहित रत्नासाठी पुरस्कार देण्यासंबंधीची भूमिका पहिला विषय घेतास आमदार पंडित आहे सीते आणि विलासाहेब करणार हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही भाजप समाजासाठी जलंत भ्रष्ट सातत्याने आपण सर्व घेतात आता आमची मागणी जे आहे अन्न मान्य केलेली आरक्षित जातीमध्ये हवामान करायचं त्याच पद्धतीने लक्ष राहणार जाचं टाकेल त्या जाचं टाके कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी करून आम्ही आपल्याकडे आलो आणि त्यादृष्टीने ताई हे आमची पृष्ठ सोडवणार हे समाजाची मनामध्ये इच्छा आहे की ताईच आम्हाला समाजात न्याय देणार आहे आमच्या मनामध्ये असेल